आषाढ महिना सुरू झाला की प्रत्येक वारकऱ्याला वेध लागतात ते पंढरीच्या वारीचे. राज्यभरासह नाशिकमधूनही अनेक भाविक भक्त पायी दिंडी तर कुणी चारचाकी वाहनातून पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनासाठी जात असतात. नाशिकच्या आडगाव गोकुळनगर परिसरातून दादाजी सोनू आहिरे हे गेल्या सहा वर्षापासून तर त्यांचे साथीदार तात्याबन्सी चासकर हे तीन वर्षापासून नाशिक ते पंढरपूर अशी सायकल वारी करतायत. एकोणतीस जून रोजी आहिरे व चासकर या दोघाही वारकऱ्यांना नाशिक आडगाव परिसरातून आपल्या सायकल वारीला सुरुवात केली. वयाच्या पासष्टाव्या वर्षीही तरुणाईला लाजवेल अशा जोशात त्यांनी नाशिकहून आपल्या सायकल प्रवासाची सुरुवात केली. एकोणतीस जून रोजी त्यांनी प्रस्थान केले. यावेळी त्यांना निरोप देण्यासाठी किरण शेठ हिंगमिरे, पंढरीनाथ चासकर, आशिष हिंगमिरे, कौस्तुभ हिंगमिरे, सुजय हिंगमिरे, विलासस्वामी जंगम तसेच त्यांच्या परिवारांनी उपस्थिती दर्शवत त्यांच्या वारीला शुभेच्छा दिल्या. Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.